नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद सभापती मॅडम. मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार राज्यातील वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना वाढीव टप्पा अनुदान मंजूर करणे, अघोषित शाळा त्रुटी त्रुटी अनुदानित पात्र करणे तथा सैनिकी व डोंगराळ शाळा भागातील अनुदानावर आणणाऱ्या या संदर्भात शाळा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निगडीत झाला आहे.
नावं द्या, नावं राज्यपालांच्या अर्जावर नावं दिली बघा.
या शासन नियमाने अन्य अशा अनुदानित शाळांना वाढीव टप्पा वीस टक्के अनुदान टप्पा व त्या संदर्भात अनुदानाचे आदेश कंसात पत्र शाळांना देण्याबाबतचे कोणतीही कारवाई झालेली नाही, तरी लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी यासाठी मी औचित्याचा मुद्दा मांडत आहे.
नाही, त्यांना सांगितलं नावं आणि सन्माननीय सदस्य.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.